सरकारची भूमिका कुणालाही जाणून बुजून आरोपी करण्याची नव्हती ना नाही. सरकारने त्यांच्याकडे जेव्हा या चौकशीचे फेरे, चौकशी कुणी सुरू केली?
सांगेल की
एस I टीने त्यांनी सुरू केली. त्यांनी त्यांच्या अहवालामध्ये सांगितलं निर्दोष आहे तर निर्दोष आहे. म्हणून कुणाला जाणून बुजून आरोपी करणं हे सरकारची भूमिका नव्हती ना नाही. म्हणून त्या यंत्रणेने जो काही अहवाल दिलेला आहे तो सरकारकडे आलेला आहे. सरकार त्याच्यावर योग्य तो निर्णय सुद्धा घेईल.
राज्य सरकारचे वकील प्राजक्त शिंदे यांनी सांगितलंय की सीबीआयचा रिपोर्ट सबमिट करण्यासाठी दोन आठवड्याचा कालावधी हवा आणि तो त्यासाठी तहकूब केलं.
हे बघा, सीबीआयचा रिपोर्ट काय किंवा एस I टीचा रिपोर्ट काय, हे सर्व रिपोर्ट जेव्हा येतील त्या टायमाला खऱ्या अर्थानं कळेल. म्हणून परंतु एक तुम्ही सर्वजण असं या भूमिकेत जे आहात की सरकार कुणाला तरी अटक करायच्या भानगडीत आहे, असं जर असतं तर सर्वजण जेलमध्ये दिसले असते. जे कायदेशीर लढाई जो काही लढतो, आम्ही पहिल्यापासून सांगत असतो की कायदेशीर लढाई असते, ही आपण लढली पाहिजे. त्यात तुम्ही निर्दोष असाल तर तुम्हाला घाबरण्याचं काहीही कारण नाही.
भाजपच्या नेत्यांनी आता माफी मागितली पाहिजे अशी मागणी होती ठाकरे गटात.
आरोप केले होते ते फेल ठरले.
त्यांनी काय केलं पाहिजे ही त्यांची मागणी आहे, पण त्याचा त्याबद्दल मी बोलणार नाही.
राजकीय आयुष्यातून उठवण्याकरता हे सगळे आरोप करण्यात आले असं देखील.
नाही नाही असं कुणाला आरोप करून कुणाला राजकीय आयुष्यातून उठवता येत नाही.
केलेले आरोप ते फेल ठरले.
रोजच रोजच राजकीय पुढाऱ्यांवर वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप केले जातात आणि म्हणून त्याच्यामुळं एखादा राजकारणातून उठतो असं समजायचं काही कारण नाही. परंतु जर त्याच्यात जर तो दोषी आढळला तर निश्चितपणे त्याच्या राजकीय करिअरवर डाग पडतो.
पण सर, राणेंकडे जे पुरावे होते, राणेंकडे पुरावे होते, ते पुरावे त्यांनी न दिल्यामुळे अशा संदर्भातला खरं तर रिपोर्ट आला
आरोप फेल ठरले, आरोप फेल ठरले आहेत का?
त्याच्या त्याच्याबद्दलची मला माहिती नाही, त्यांच्याकडे काय पुरावे आहेत याच्याबद्दलची मला माहिती
असं वाटतं.
परंतु सातत्याने नारायण राणे आणि नितेश राणे हे म्हणत होते की आमच्याकडे खूप सारे पुरावे आहेत, व्हिडिओ पुरावे आहेत, सगळे पुरावे आहेत.
नाही. अहो, ज्यांनी बोललंय त्यांना विचारा, त्याबद्दलचे पुरावे त्यांनी सादर केले पाहिजेत, आमची ती जबाबदारी नाही.
सर, सरकार तोंडघशी
दोन ठाकरे बंधू एकत्र
एकत्र येतात, मोठी ताकद
पडलंय या निमित्ताने.
सरकार तोंडघशी पडलं या निमित्ताने.
मुंबईमध्ये शनिवारी उभार.
सरकार तोंडघशी पडलंय.
सरकार या निमित्तानं तोंडघशी पडलं असल्याचा आरोप विरोधकांकडून.
आज सरकार कसलं तोंड जशी पडलं, यंत्रणेने केलेली चौकशी आहे, त्या चौकशीमध्ये काय निघलं, निष्पन्न झालंय ते सर्व समोर येतच आहे.
दोन्ही ठाकरे इथे येत आहेत आणि मुंबईमध्ये पाच तारखेला मोठी ताकद पाहायला मिळणार आहे.
दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत.
कुठेतरी शिंदे गटाला याचा फटका बसू शकतो असं
नाही, असं काही होत नाही. त्यांनी तो दोघं एकत्र यावं, त्यांचा आमच्या शुभेच्छा आहे.
पण याच्यामध्ये
आता आगामी निवडणुकीचा फटका दोघं एकत्र आले तर बसू शकतो का? मराठी माणसं एकत्र येतील.
नाही नाही असं काही होत नसतं. कोणी एकत्र आल्याने काही होतंय असं असं समजणं चुकीचं आहे. अनेक पक्ष या एनडीए मध्ये जर तुम्ही इंडिया आघाडी जर पाहिली, सत्तावीस पक्ष एकत्र आले होते, म्हणून काही मोदीचं सरकार येण्यापासून थांबलं का? आलं सरकार. म्हणून हे जे काही आहे, परंतु आश्चर्याची गोष्ट अशी आहे की त्याचा एक टीजर काहीतरी प्रदर्शित झालेला आहे. एका वाघाला कोणतरी घेरलंय आणि दुसरा वाघ काहीतरी त्याला सपोर्टला जातोय. मला हे आश्चर्य वाटतं की हा कमजोर वाघ कोण आहे, याचं आता संशोधन आम्ही करतोय.
परंतु मराठीच्या मुद्द्या मुद्द्यापेक्षा राजकीय मुद्द्यावरती एकत्र आलेत का दोन भाऊ?
तुम्हाला काय वाटतं कोण आहे? जर राजकीय राजकीय दृष्ट्या तुम्ही
राजकीयच खेळ आहे, बाकी मराठी मुद्दा राहिला कुठं? मराठीचा मुद्दा नव्हताच. मराठी हे आपली पहिली भाषा आहे, त्याच्याबद्दलचा कोणाचाही कॉम्प्रोमाइज करण्याचं काही कारण नव्हतं. ही आमची मातृभाषा आहे. आता जी काही त्यांनी जो काही जी आर काढला होता हा त्यांच्याच काळात त्यांना अहवाल प्राप्त झाला होता. त्या मसलेकरांनी जो माशेलकरांनी जो काही अहवाल दिला होता एकशे एक पानाचा, हे यांनी स्वीकारला, यांनीच कॅबिनेटला प्रस्ताव आणला. कॅबिनेटच्या पहिल्या पद्धत अशी आहे, पहिल्या कॅबिनेटमध्ये चर्चा होते, दुसऱ्या कॅबिनेटला त्याचा इतिवृत्त फायनल होतं, तेही त्यांनीच केला, जी आर त्यांनीच काढला, होळी तेच करतायत. म्हणून त्यांचा बाकी गोष्टीशी संबंध नव्हता, म्हणून त्यांनी स्पेशली माघार घेतलेली आणि त्यांना कळून आलेलं आहे की ही चूक आपली होती. म्हणून तुम्ही पाहत असाल हाऊसमध्ये त्याच्याबद्दल कुठेही ब्र शब्द काढला जात नाही. कारण आहे त्याचं, जर काढलं तर ते अंगलट येईल हे त्यांना माहिती आहे. आणि त्या दिवशी सुद्धा तुम्ही पाहिलं, आमची प्रेस कॉन्फरन्स सुरू होण्यापूर्वी, कॅबिनेटची कॉन्फर प्रेस कॉन्फरन्स सुरू होण्यापूर्वीच त्यांनी त्यांची माघार घेतली. काय कारण आहे? इतका मोठा इश्यू जर तुम्हाला वाटत होता तर माघार का घेतली? म्हणून हे सर्व राजकीय खेळी त्यांच्या अंगावर उलटली होती. आता ही जी काही पाच तारखेचं ते काही म्हणतात ते यासाठी की आता ही आगामी महानगरपालिकेची निवडणूक हाच एक बेस आहे आणि त्याच्यासाठी ते एकत्र यांचा त्यांचा प्रयत्न आहे.
पण सर, राज ठाकरे आपल्या जवळचे आहेत, आपले मित्र देखील आहेत, मग त्यांनी जर आवाहन केलं की मराठीच्या मुद्द्यावर सर्वांनीच यावं, तर आपण आपल्या पक्षाकडून जाणार आहात का मराठी राजकारण बाजूला ठेवून?
त्यांनी सर्वांनी एकत्र येणं म्हणजे कोणी,
नाही, राजकारण बाजूला सोडून
एकंदरीतच सर्वांनी एकंदरीतच
राजकारण बाजूला सोडून.
आम्ही मराठी मुद्द्यावर एकत्रित आहोत.
सर्वांनी.
मराठी मुद्द्यासाठी कोणीही कोणतेही त्याच्या विरोधात जायचा प्रयत्न केला तर ताकदीनिशी आम्ही त्यांच्या विरोधात जाऊ, हे तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. म्हणून मराठी हा आमचा श्वास आहे, शिवसेना प्रमुखाची भूमिका आहे. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी काढलेली संघटना ती शिवसेना आणि त्याच्यासाठी कुठेही कॉम्प्रोमाइज केले जाणार नाही.
परंतु
साहेब, नवी
म्हणजे मनाने तुम्ही
जी आर
मुंबईमध्ये बॅनर लागलाय, शोलेचा डायलॉग वापरलाय, कितने
राज ठाकरे यांच्या सोबत आहात, मनाने तुम्ही राज ठाकरे यांच्या सोबत आहात.
मनाने मनाने सर्व ताकदीनिशी आम्ही मराठी माणसाच्या सोबत आहोत.
आदमी थे.
सर, नवी मुंबईमध्ये बॅनर
नवी मुंबई शोले चित्रपटाचा डायलॉग वापरून कुठेतरी सरकारला टोला लगावलाय. उधर कितने आदमी थे? दो, इधर तीन, फिर भी वापस आ गए. अशा अशा जे डायलॉग बाजी केली आहे
कुणी केली?
बॅनरच्या माध्यमातून.
शिवसेनेकडून, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून.
उद्धव ठाकरे आता दोन आणि तीन वर नका येऊ, आता पक्षात निवडणुका यायला लागलात. असा मोठा जल्लोष करा, पुन्हा लोकांना सांगा मराठी माणसाची मुंबई हे महाराष्ट्रापासून तोडणार आहे. जुने जुने वाक्य पुन्हा फेका, पुन्हा टोमणे मारा.